त्या ठिकाणी समाजाची विभागणी कशी होईल हा जो त्यांनी प्रयत्न केला, एक प्रकारे धार्मिक तुष्टीकरणाचा प्रयत्न, त्याविरुद्ध तक्रार करायला मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि ते त्या ठिकाणी वक्तव्य करत असताना म्हणालेत की गळा मतांचा, गळाला वोट जिहादचा. आशिष शेलार साहेबांना जिहादचा अर्थच मुळात कळाला नाही. जिहादचा अर्थ इंग्रजीमध्ये स्ट्रगल और एक्झर्शन असा तो शब्द आहे, म्हणजे संघर्ष आणि प्रयत्न. आणि कुराणे पाकमध्ये स्पष्टपणे नमूद आहे की जर एखाद्या व्यक्तीला चांगला माणूस जर व्हायचं असेल तर त्यांनी आपल्या जीवनात संघर्ष करून आणि प्रयत्न करून चांगला माणूस बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे, असा जिहादचा अर्थ होतो असं माझं मत आहे. आणि त्या मतानुसार त्यांनी त्या शब्दाचा दुरुपयोग केला आणि धर्माधर्मामध्ये भांडणं लावण्याचा त्यांचा हा प्रयत्न आहे, धार्मिक तुष्टीकरणाचा प्रयत्न आहे. म्हणून आता मी जरीपटका पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली आहे.
ठीक आहे, तुम्ही सोबत पेनड्राईव्ह सुद्धा दिलेला.
आणि सोबत मी आशिष शेलार यांचं संपूर्ण संभाषण, वक्तव्य जे त्यांनी पत्रकार परिषद मांडलं त्याचं पेनड्राईव्हमध्ये सुद्धा या ठिकाणी मी दाखल केलेलं आहे. आता बघूया या राज्याची पोलीस किती सक्षम आहे ते आपल्या सर्वांना आता कळणारच आहे.
ठीक, thank you, thank you.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
हे मी सांगतो माहिती. आज उत्तर नागपूरचे आमदार, आज काँग्रेस पार्टीचे उत्तर नागपूरचे आमदार नितीन राऊत यांनी जरीपटका पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करून भारतीय जनता पार्टीचे आशिष शेलार यांच्या विरोधात तक्रार दाखल केलेली आहे आणि त्या अनुषंगाने आज आपण त्यांच्यासोबत बातचीत करू. धन्यवाद.
आशिष शेलार मुर्दाबाद, आशिष शेलार मुर्दाबाद! आशिष शेलार मुर्दाबाद! काँग्रेस पक्षाच्या! डॉक्टर नितीन राऊत साहब आगे बढ़ो! डॉक्टर नितीन राऊत साहब आगे बढ़ो! आशिष शेलार मुर्दाबाद! आशिष शेलार मुर्दाबाद! आशिष शेलार मुर्दाबाद! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, भारतीय संविधानाच्या! नितीन राऊत साहब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। साहब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। काँग्रेस पक्षाच्या! जो हमसे टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा। हमसे टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा। नेत्याचे करायचे काय? आशिष शेलार मुर्दाबाद! आशिष शेलार मुर्दाबाद! आशिष शेलार मुर्दाबाद! बाबासाहेब आंबेडकरांच्या, बाबासाहेब आंबेडकरांच्या!
राउत साहब संघर्ष करो!
हम तुम्हारे साथ हैं। नितीन राऊत साहब संघर्ष करो! हम तुम्हारे साथ हैं। साहब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। काँग्रेस पक्षाच्या, काँग्रेस पक्षाच्या, संविधानाच्या, काँग्रेस पक्षाच्या! जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा।
एक मिनिट, खाली घ्या, खाली घ्या.
वर पकड थोडं. पकडला. रोल.
रोल का? हा, रोल. भाऊ, तुम्ही तक्रार दिली, काय नेमकं तक्रार?
महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार साहेबांनी काल पत्रकार परिषद घेऊन माझ्या मतदारसंघामध्ये 8324 दुबार मुस्लिम मतांच्या बद्दलची चर्चा या ठिकाणी केली होती, वक्तव्य या ठिकाणी दिलं होतं. खऱ्या अर्थानं ते स्वतः बाय प्रोफेशन ॲडव्होकेट आहेत. अशाबद्दलचं मतदान जर झालं असेल, मतदार बनले असतील, तर पहिल्यांदा त्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार करायला पाहिजे होती, परंतु त्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार केली नाही आणि त्यांनी आपल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की मुसलमानांची दुबार मतं या राज्यात करण्यात आली. खऱ्या अर्थानं हा एक गुन्हा ठरतो.